मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? मजेतच राहा. मी Bhavesh bhagat पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये भगत ब्रदर. आज आपल्या जुई गावामध्ये आई गावदेवी मातेचा २रा वर्धापन दिन आहे. तर त्याच निमित्तानं आज पूजा आणि पालखीसुद्धा ठेवलेली आहे. पालखी सोहळा पण होणार आहे संध्याकाळी. जाणार आहे पालखीला आणि ब्लॉग पण काही शूट करणार आहे, तुम्हाला पाहायला भेटेलच. पण काय आता जाऊया आपण मंदिरामध्ये पाया पडायला. चला, आधी मला काहीतरी तुम्हाला सांगायचं आहे. हा स्क्रीनवरती दिसतो तो बॅनर तुम्ही काही बघू शकता. नाव आहे NS basic and advance Aari workshop, जिथे तुम्हाला 14पेक्षा अधिक वस्तू शिकायला भेटणार आणि तुमच्या ऑर्डरसुद्धा इथे घेतले जाणार आणि इथे क्लासेससुद्धा चालू आहेत. तुम्ही फुल डिटेल बघू शकता काही बॅनरवरती. तर कॉन्टॅक्ट गाईज तुम्ही निकिता पाटील त्यांना करू शकता आणि त्यांचा इंस्टाग्राम ID दिलेला आहे स्क्रीनवरती. मंदिराकडे पाया पडायला, कारण की काय जात आहे बघा, मस्त सुंदरशी अशी रांगोळी काढलेली आहे मंदिराच्या समोर.
देवलानु मन रमतय ग आई तुझे, देवलानु मन रमतय.
ए देवलानु मन रमतय ग माऊले, देवलानु मन रमतय.
ए देऊल चमचमतई ग माऊले, देऊल चमचमतई, देऊल चमचमतई ग माऊले, देऊल चमचमतई.
ए देऊल चमचमतय ग आई तुझा देऊल चमचमतय, देऊल चमचमतय ग आई तुझा देऊल चमचम.
गाय आता हे मंदिरात पाया पडून झालं, आता चालू गेस्तो या मंदिरामध्ये. गाय पालखी आहे देवीची, फुल ब्लॉग काढेल गाईज. तुम्ही ब्लॉगला एन्जॉय करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे गाईज, तिथे पाया पडतो आणि जातो घरी.
A few moments later.
आता आलो घरी, घरी जातो गाईज आणि जातो गाईज. आता चालू ट्युशनला, ट्युशनवरनं आलो गाईज, आता भेटतो गायज. आता आलो ट्युशनवरनं, आता इथे थोडा आहे बोललो सोबत, तिथं नंतर जाईल गाईज.
A few moments later.
थाटामाटान मिरवूया पालखी आईचा सोहळा हाय गो. थाटामाटान मिरवूया पालखी आईचा सोहळा हाय गो. थाटामाटान मिरवूया पालखी आईचा सोहळा हाय गो. थाटामाटान मिरवूया पालखी आईचा सोहळा हाय गो.
मोत्यान रूप साजे माझे माऊलीचा सारी अंजेरी नेसून नटली आई माझी.
आई गावदेवी माते, अवघ माझे नवसाला.
जय.
येऊ जोऱ्यांशी पोरा बालांशी,
हे येऊ जोऱ्यांशी पोरा बालांशी,
येऊ जोऱ्यांशी पोरा बालांशी, देहू मानपान चोलीनी साडी, देहू मानपान चोलीनी साडी.
हे माना पानाची घेऊन शिपरडी, भक्त आले तुझे ग कराडी.
माना पानाची घेऊन शिपरडी, भक्त आले तुझे ग कराडी.
माना पानाची घेऊन शिपरडी, भक्त आले तुझे ग कराडी.
माना पानाची घेऊन शिपरडी, भक्त आले तुझे ग कराडी.
कराडी, मला पानाची घेऊन परडी, भक्त आले तुझे कराडी.
तिच्या प्रेमाची मनाला काही सुचना. डोळे बंद केल्यावर तिच्या हसण्याची उघडून दिसना. देवा तू एकदा ऐकशील का? देवा तू एकदा ऐकशील का? मला पाहशील का? तिला सांगशील का? तिच्या मागं झालो या पागल मी.
तुझ्या मंदिरी येता आई रमते मना, आई रमते मना, आई रमते मना. तुझे दर्शन घेऊन शी किती गाऊ गुणा, आई गाऊ गुणा, आई गाऊ गुणा.
हो तुझ्या मंदिरी येता आई रमते मन, तुझे दर्शन घेऊन शी किती गाऊ गुण.
येऊ जोऱ्यांशी पोरा बालांशी,
ए येऊ जोऱ्यांशी पोरा बालांशी.
येऊ
गावाचे माझे गावदेवी तुझा आधार हाय आम्हाला.
गावाचे माझे गावदेवी तुझा आधार है आम्हाला.
गावाचे ग्रामस्थानी गोआई तुझा मंदिर बांधी येला. गावाचे ग्रामस्थानी गोआई तुझा मंदिर बांधी येला.
गावाचे माझे गावदेवी तुझा आधार है आम्हाला. गावाचे माझे गावदेवी तुझा आधार है आम्हाला.
गावाचे माझे गावदेवी तुझा आधार हाय आम्हाला. गावाचे माझे गावदेवी तुझा आधार हाय आम्हाला.
आजच्या व्हिडिओ तेवढा. आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटू तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.